वाव, काय मस्त कलर आला आहे. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा हा नाश्ता तयार झाला आहे. तुम्हाला विश्वासही बसणार नाही की हा नाश्ता मी शिल्लक राहिलेल्या खिचडीपासून तयार केला आहे. चला तर मग तो कसा तयार केला आहे याची पूर्ण रेसिपी पाहूया. तर इथे मी शिल्लक राहिलेली मूग डाळ टाकून तयार केलेली मसाला खिचडी घेतली आहे. आता ही छान मॅश करून घेऊया, एकजीव करून घेऊया, म्हणजे हे छान अशी मऊसर होईल. तर इथे मी मॅशरच्या साहाय्याने ही छान मॅश करून घेतली आहे. यामध्ये मसाले अगोदरच घातले होते, त्यामुळे आता बेतानेच घालायचे आहेत. इथे मी बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घालून घेतली आहे. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे. इथे हळदी पावडर, लाल मिरची पावडर, धनेपूड आणि थोडेसे मीठ घालून घेऊया. हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी बेसन पीठही वापरू शकता. हे आपल्याला बाइंडिंग आणण्यासाठी यामध्ये घालायचे आहे. हे पहा, खूप छान असे एकजीव झाले आहे हे मिश्रण, अगदी गोळा तयार झाला आहे. आता वरून याला तेल लावून घेऊया, म्हणजे हे हाताला चिटकणार नाही. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपीज पाहायच्या असतील तर चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. आता हाताला थोडे तेल लावून घेतले आहे आणि याला छान असा आकार देऊन घेऊया. तुम्ही गोलही आकार देऊ शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा याच्या टिक्क्याही तयार करू शकता. तर इथे मी असा आकार देऊन घेतला आहे. हे पहा, पटकन तयार होतात आणि तुम्ही पाहू शकता खूप छान याला असे अजिबात क्रॅक गेले नाहीत, अगदी लगेचच तयार होतात. अशा प्रकारे मी सर्व हे नगेट्स तयार करून घेते. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मी हे तयार करून घेतले आहेत आणि हे खूप सुंदर दिसत आहेत. तुम्हाला विश्वासही बसणार नाही की हे शिल्लक राहिलेल्या खिचडीपासून बनवले आहेत. तुम्ही हे नगेट्स शिल्लक राहिलेल्या भातापासूनही बनवू शकता. ते तयार करताना त्यामध्ये बेसन पीठ वापरायचे आहे, म्हणजे ते छान एकजीव होतील. आता पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहेत. मी हे सर्व नगेट्स तेलामध्ये सोडून घेते आणि खालच्या साईडने लाल रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. लगेचच पलटी मारायची नाही, नाहीतर हे असे तुटतात.
तर 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता खूप छान कलर आला आहे. अजिबात हे नगेट्स पॅनला चिटकले नाहीत, पटकन पलटी होतात. चला तर मग आता खालच्याही साईडने छान एकदम लालसर रंग येईपर्यंत हे तळून घेऊया. तर इथे दोन्हीही साईडने हे नगेट्स तळून तयार आहेत आणि तुम्ही पाहू शकता खूप छान कलर आला आहे. एकदम कुरकुरीत असे हे तयार झाले आहेत. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असेच हे नगेट्स तयार झाले आहेत. तुम्हीही हे नगेट्स नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हे नगेट्स तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा अगदी सॉससोबतही खाऊ शकता, एक नंबर लागतात. चला तर मग आता हे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे राहिलेले नगेट्स मी तळून घेते. बाहेरचे तेच ते वडापाव आणि समोसे खाण्याऐवजी तुम्ही हे हेल्दी नगेट्स नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला एक नगेट्स फोडून दाखवते. पहा, वरून अगदी कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे तयार झाले आहेत. चला तर मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.